हाय फ्रेंड्स, तर आज ना आबीची थोडीशी तब्येत खराब होती, कारण ना त्याला सर्दी ताप झालेला होता. तर मग मुलांना असा आजार आला ना आपल्यालाही काही करू वाटत नाही आणि त्यांना पण आपल्याला सोडू वाटत नाही. तर मग आबी मला काही सोडत नव्हता, त्याच्यामुळे ना आमच्या दादानी कपडे वाळत घातलेले होते तर ते काढून आणले. त्यानंतर ना मग आबीला झोपी घातलं मी. आबी झोपल्यानंतर ना भांडे पडलेले होते ढीगभर, तर भांडे घासून घेतले. त्यानंतर देवाचं ताट पण ना घाण झालेलं होतं थोडंसं, मग त्याला ना त्यानंतर लिंबू आणि मीठ लावून ताट घासायला घेतलं. आणि आमच्या दादाचं मध्ये मध्ये चाललेलं होतं, कारण ना त्याला मला मदत करायची होती, त्याच्यामुळं मी घासतो मी घासतो म्हणून चाललेलं होतं, पण त्याला जमत नव्हतं, त्याच्यामुळं मीच घासायला घेतलं. त्यानंतर ना लिंबू मीठ लावून घासून झाल्यानंतर त्याला लगेचच ना आपलं भांड्यात साबण लावून घासून घेतलं, म्हणजे ना लवकर काळं पडणार नाही ताट, त्याच्यामुळं. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता ताट किती स्वच्छ निघालेलं आहे. त्यानंतर ना लगेचच मिक्सर बी थोडंसं घाण झालेलं होतं, तर आबी झोपलाय तोपर्यंत ना काम करून घ्यावं म्हणलं आपलं. त्यानंतर ना मग मी आबी झोपलाय तोपर्यंत मिक्सर साफ करून घ्यावं म्हणलं, तर तोपर्यंत आबी उठला पण. आणि आबीला सर्दीमुळं काही खावं वाटत नव्हतं, त्याच्यामुळं ना थोडीशी मॅगी करून द्यावं म्हणले. दादाला ना आबीला दोघालाही मॅगी करून दिली. त्यानंतर नळाला पाणी आलेलं होतं, म्हणलं चला पाणी आलंय तर मोठे कपडे धुवून घेऊया, त्याच्यामुळं निरम्यात घालून ठेवले कपडे.